अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचा पुतळा कधी उभा राहणार असा सवाल केला जातोय. भूमिपूजनाला आठ वर्ष होऊनही अद्याप पुतळा उभारणी नाही, त्यामुळे आता हा सवाल केला जातोय. अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचा पुतळा उभा होणार असल्याची माहिती मिळत होती, मात्र तो कधी होणार असा सवाल केला जातोय, कारण या भूमिपूजनाला आठ वर्ष झालेले आहेत आणि आठ वर्ष होऊनही अद्याप पुतळा उभारणी झालेला नाही. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणीसाठी गेले आठ वर्षापासून याचा याची भूमिपूजन या ठिकाणी झाल्याचं बोललं जात आहे, मात्र या ठिकाणी अद्यापही पुतळा उभारणी झालेला नाही आणि आता संतप्त सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय.
नक्कीच नीलम, राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या वतीने आज अमोल मातेले जे मुंबई युवक राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष आहेत त्यांच्या वतीने आज इथे नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र ते आंदोलन सुरू होण्या अगोदरच त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्यांना इथून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातील. मात्र सोळा दोन हजार सोळाला चोवीस डिसेंबरला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अरबी समुद्रात याचं जे आहे ते जलपूजन झालं होतं. मात्र आठ वर्ष झाली तरी अजून जे आहे ते अरबी समुद्रात एकही वीट रचली गेली नाही. या प्रश्न आहे तो प्रश्न Sharad Pawar गटाकडून आज विचारला जाणार होता. मात्र त्यांचं आंदोलन आहे ते कुठेतरी जे आहे ते दडपण्यात आलं. त्यांना इथून पोलिसांनी ताब्यात घेऊन जे ते थेट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आहेत. त्या संदर्भात जर पाहायला गेलं तर त्यांना विचारलं असता की आठ वर्षानंतर आठ वर्ष झाली तरीही जे अरबी स्मारक आहे त्याचं काम सुरू झालं नाही. मात्र एकीकडे सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा तयार झाला तरी स्मारकाचं काम कर केलं नाही आहे. असे प्रश्न आहेत ते आज त्यांच्या वतीने आपल्याकडे जाण्यात आले. त्यांना इथून जे आहे ते आंदोलन करण्यापूर्वीच पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
हम्म जी महेंद्र, जी महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
नीलम.